नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सध्या उन्हाळा चालू असल्यामुळे सर्वांनाच mattha पिण्याची फार इच्छा होते, पण तो mattha कशा पद्धतीने बनवला जातो, त्याची रेसिपी काय आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वात आधी आपण mattha बनवण्यासाठी 100 लिटर घट्ट असं दही घेतलेलं आहे. हा mattha जवळपास 100 लिटर दह्यापासून 500 लिटर mattha बनवला जाणार आहे आणि हा कसा बनवतात ते आचार्यांकडून पाहणार आहोत. बघू शकता दही एकदम मस्त असं घट्ट आहे आणि सर्व दही एकत्र करून झाल्यावर बीटरच्या सहाय्याने त्याला आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यातील गोळे कमी होतील. दह्यातले गोळे कमी झाल्यावर ते दही आपल्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता त्यामध्ये बिसलरीचं पाणी टाकण्यात येत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी rajashri Katkar vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यामध्ये पूर्ण पाणी टाकून झालेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये मसाले टाकणार आहोत. मठ्ठ्याला थोडासा गोडपणा येण्यासाठी त्यामध्ये 3 किलो साखर टाकण्यात येत आहे. त्यानंतर 3 किलो जलजीरा पावडर, चवीसाठी त्यामध्ये काळं मीठ टाकले जातं. बघू शकता त्यामध्ये 3 किलो काळं मीठ टाकण्यात येत आहे. त्यानंतर त्यामध्ये 4 किलो बुंदी टाकायची आहे, 3 किलो अद्रकची पेस्ट, 1 किलो पुदिना पेस्ट, त्यानंतर तिखटपणा येण्यासाठी 2 किलो हिरव्या मिरचीची पेस्ट. सर्व पदार्थ टाकून झाल्यावर mattha एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघू शकता मोठा समारंभ असल्यामुळे mattha बनवणं चालूच आहे. सारख्याच पद्धतीने हा mattha बनवला जातो. यावरती बघू शकता कोथिंबीर आणि भरपूर प्रमाणामध्ये बुंदी टाकण्यात येत आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण बर्फ टाकत आहोत. अशाच पद्धतीचा हा mattha आपण घरी बनवू शकतो किंवा कोणत्याही समारंभात बनवू शकतो. हा mattha एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि मस्त असा उन्हाळ्यामध्ये हा प्यायचा, खूप छान लागतो. आणि आजचा हा व्हिडिओ बघू शकता, खूप डिटेलमध्ये आपण पाहिलेला आहे आचार्याच्या पद्धतीने mattha कसा बनवला जातो. कमी प्रमाणामध्ये अशाच पद्धतीने तुम्ही हा mattha घरी बनवू शकता. तो कसा झाला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.